Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
टाकळीत महालक्ष्मी यात्रेनिमित्त राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडेंच्या हस्ते ढोल स्पर्धेचे उद्घाटन. टाकळी, तालुका मिरज येथे श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने बुधवारी येथे धनगरी ढोल स्पर्धा झाल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मान्यवरांसह प्रमुख ग्रामस्थ व मोठ्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते. येथे झालेल्या धनगरी ढोल वादन स्पर्धेचे प्रथम बक्षीस दहा हजार रुपये रोख रक्कम व ढाल अशी होती. सदरचे बक्षीस हे महादेवदादा दबडे युथ फाउंडेशन यांच्याकडून देण्यात आले. या बक्षिसाचे वितरण राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडे यांच्या हस्ते सामाजिक कार्यकर्ते अविनाश भगत, पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडगर, अरुण गडकरी, राजू अण्णा पाटील, सुनील पाटील, चंद्रकांत इटनाळ, राकेश लोंढके, पोलीस पाटील संजय माने, राकेश लोंढके, पप्पू गुरव यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात स्पर्धा संपन्न झाल्या. येथील श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त बुधवार ते शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजीपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. धनगरी ढोल वादन स्पर्धेवेळी टाकळी व पंचक्रोशीतील शेकडोंच्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.